मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्यात लाल भेंडी बघायला मिळते? A Maharashtra, B Rajasthan, C Kerala, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान राज्यामध्ये. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात सर्वात जास्त झाडे लावली जातात? A America, B Bharat, C Israel, D Japan. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी इस्रायल देशामध्ये. पुढचा प्रश्न बघा, अयोध्या शहर कोणत्या नदीकाठी आहे? A Yamuna, B Sarayu, C Tapi, D Ganga. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सरयू. पुढचा प्रश्न बघा, कोणता पक्षी हा कानाने बघू शकतो? ए कबूतर, बी शहामृग, सी वटवाघूळ, डी पोपट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वटवाघूळ. पुढचा प्रश्न आहे, स्कूटरचा शोध कोणत्या देशाने लावला? A Bhutan, B Britain, C Dubai, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्रिटन देशाने लावलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, गाजर खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी मधुमेह, डी कावीळ. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मधुमेह हा आजार बरा होतो. पुढचा प्रश्न आहे, शेळी कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? A Indonesia, B Japan, C Bharat, D Finland. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इंडोनेशिया. पुढे बघा मित्रांनो, रोज पायऱ्या चढल्यास कोणता आजार बरा होतो? ए सांधेदुखी, बी हृदयरोग, सी कॅन्सर, डी मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए सांधेदुखी. पुढचा प्रश्न, हिमाचल प्रदेश राज्याची राजधानी कोणती आहे? A Bhopal, B Shimla, C Itanagar, D Gangtok. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शिमला. पुढचा प्रश्न बघा, काळा सोना कशाला म्हटले जाते? ए पेट्रोल, बी कोळसा, सी ॲल्युमिनियम, डी डांबर.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोळसा. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात जीन्सवर बंदी आहे? ए चीन, बी भारत, सी जपान, डी नेपाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन देशात. पुढचा प्रश्न, राष्ट्रपती बनायला किती वय असायला हवे? ए 25 वर्ष, बी 30 वर्ष, सी 35 वर्ष, डी 40 वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 35 वर्ष. पुढचा प्रश्न, विराट कोहली कोणत्या जातीचा आहे? ए ब्राह्मण, बी खत्री, सी मुस्लिम, डी ब्राह्मण. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी खत्री. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात बाळ जन्मल्यास बक्षीस दिले जाते? A Afghanistan, B Singapore, C America, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सिंगापूर देशात. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.